पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल जीवा, काव्या, नंदिनी आणि पार्थची पाणीपुरीची कॉम्पिटिशन चालू असते आणि त्याच वेळेला मग नंदिनीचा फोन वाजतो आणि मग नंदिनी मला कोणाचा तरी फोन आलाय म्हणून फोन घेण्यासाठी निघून जाते. तर पाणीपुरी खात असताना काव्याला खूप मोठा ठसका लागतो. काव्याला जोराचा ठसका लागल्यानंतर पार्थला काव्याची खूप काळजी वाटू लागते. पार्थ काव्याला इकडे बघा, वर बघा असं सांगत असतो, पण काव्याचा ठसका काही जात नसतो. त्याच वेळेला मग जीवा पटकन काव्याजवळ जातो आणि तिच्या डोक्यावर पाणी मारतो. काव्याच्या डोक्यावर पाणी लावल्यानंतर मग तिचा ठसका थांबतो आणि हे सगळं नंदिनीने बघितलं असतं आणि नंदिनीने हे बघितल्यानंतर नंदिनी खूप शॉक होत जीवाला म्हणते, काव्याला असं केल्यानंतर तिचा त्रास थांबतो हे तुम्हाला कसं कळलं जीवा? नंदिनीच्या या प्रश्नाने सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. जीवाच्या हातातला पाण्याचा ग्लास खाली पडतो. जीवा आणि काव्या खूपच घाबरतात. मग आता जीवा आणि काव्या काय उत्तर देतील हे आपण येणाऱ्या पुढच्या भागांमध्ये बघू, पण त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.